G अक्षराच्या मागे दडलेले मानवी अनुभव शोधणे. मग ते खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी असोत, आपल्या मनातल्या भीती असोत किंवा मग समाजात वावरण्याच्या पद्धती.
हं. आणि सुरुवात एका सार्वत्रिक अनुभवाने करूया का?
जेवण.
हो, जेवण. पहिला शब्द आहे Gastronomy.
Gastronomy.
याचा इंग्रजी अर्थ आहे the art and science of good eating.
म्हणजे उत्तम जेवणाची, खाण्यापिण्याची कला आणि शास्त्रसुद्धा.
अगदी. सोप्या भाषेत आपण याला पाककला म्हणू शकतो.
मला एक मिनिट, हे गॅस्ट्रॉनॉमीमधलं गॅस्ट्रो ऐकून मला पोटाच्या डॉक्टरांची आठवण झाली.
हम्म. हम्म.
गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्ट. काही संबंध आहे का याचा?
अगदी अचूक पकडलंय. इथेच तर गंमत आहे. गॅस्ट्रो हा एक ग्रीक मूळ शब्द आहे.
अच्छा.
त्याचा अर्थ होतो पोट किंवा स्टमक. त्यामुळे पोटाच्या डॉक्टरांना गॅस्ट्रो डॉक्टर म्हणतात आणि याच गॅस्ट्रोवरून गॅस्ट्रॉनॉमी हा शब्द आलाय, जो पोटाशी म्हणजेच खाण्यापिण्याशी संबंधित आहे.
वाव, म्हणजे रूट वर्ड माहीत असला की शब्द लक्षात ठेवणं किती सोपं होतं.
हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
खरंच. आणि खाण्यापिण्याबद्दल बोलतोच आहोत तर असे तीन शब्द आहेत जे मला नेहमीच गोंधळात टाकतात.
कोणते?
ग्लटन, गॉर्मँड आणि गुरमे.
हम्म. हम्म.
हे तिन्ही शब्द खाण्याशी संबंधित आहेत, पण यांच्यात नेमका फरक काय आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा, कारण परीक्षेमध्ये अशाच सूक्ष्म फरकांवर प्रश्न विचारले जातात. चला, हे तिन्ही शब्द सोपे करून समजून घेऊ. हं. पहिला शब्द ग्लटन.
ग्लटन.
म्हणजे one who eats too much. सोप्या मराठीत खादाड, जो गरजेपेक्षा खूप जास्त खातो.
अच्छा, म्हणजे याचा संबंध फक्त क्वांटिटीशी आहे, क्वालिटीशी नाही.
बरोबर. जो ताटात जे काही असेल ते मोठ्या प्रमाणात खातो तो ग्लटन.
याची काही सोपी ट्रिक आहे का लक्षात ठेवायला?
आहे ना, जो गळ्यापर्यंत खातो तो ग्लटन, असं लक्षात ठेवायला सोपं जातं.
<laughs> ही ट्रिक विसरणं शक्य नाही. ठीक आहे, ग्लटन म्हणजे खादाड. मग गॉर्मँड कोण असतो?
गॉर्मंड सुद्धा जास्त खाणाराच असतो, पण तो थोडा वेगळा आहे. गॉर्मंड म्हणजे a lover of good food.
चांगल्या अन्नाचा शौकीन.
हो. तो फक्त पोट भरण्यासाठी नाही, तर खाण्याच्या आनंदासाठी खातो. खरं तर ग्लटन आणि गॉर्मंड हे अनेकदा समानार्थी म्हणून वापरले जातात, कारण दोघंही जास्त खातात. पण गॉर्मंडच्या खाण्यामागे चवीची आवड ही एक अतिरिक्त प्रेरणा असते.
अच्छा, म्हणजे गॉर्मेंट हा थोडा चोखंदळ खादाड आहे.
म्हणता येईल.
मग तिसरा शब्द गॉर्मे, हा यांच्यापेक्षा कसा वेगळा आहे? तोही चांगल्या जेवणाचा शौकीन असतो, नाही का?
हो, पण तो फक्त शौकीन नसतो. गॉर्मे म्हणजे a connoisseur of good food.
कनसियर.
Connoisseur म्हणजे जाणकार किंवा तज्ज्ञ.
गॉर्मे व्यक्तीला केवळ चांगलं अन्न आवडत नाही, तर तिला ते अन्न कसं बनवलं आहे, त्यात कोणते घटक आहेत, चवींचा तोल कसा साधला आहे, या सगळ्याची सखोल माहिती असते. तो अन्नाचा खराखुरा पारखी असतो.
वा, म्हणजे असं म्हणता येईल का की ग्लटन फक्त क्वांटिटी पाहतो, गॉर्मंट क्वांटिटी आणि चव दोन्ही पाहतो, पण गॉर्मे?
गॉर्मे मुख्यत्वे क्वालिटी आणि त्यामागचं शास्त्र पाहतो.
अगदी बरोबर. ग्लटन हा खादाड, गॉर्मंड खवय्या आणि गॉर्मे पाककलेचा जाणकार.
हा फरक समजला की हे तिन्ही शब्द कधी चुकणार नाहीत.
खाण्यापिण्याच्या या आनंदाच्या विषयावरून मला मानवी अनुभवाच्या दुसऱ्या टोकाकडे जावंसं वाटतंय.
भीतीकडे?
हो, भीती. आपल्या यादीत फोबिया म्हणजे भीती दर्शवणारे अनेक शब्द आहेत. असं वाटतं की माणसाला जेवढ्या गोष्टींचा आनंद घेता येतो, तेवढ्याच गोष्टींची भीतीही वाटते.
खरं आहे. आणि भाषेने या प्रत्येक भीतीला एक विशिष्ट नाव दिलं आहे. चला, काही प्रमुख फोबिया पाहूया. सुरुवात करूया गॅमोफोबियापासून.
गॅमोफोबिया, याचा अर्थ आहे फिअर ऑफ मॅरेज.
म्हणजेच लग्नाची भीती.
हो.
बरोबर. याचा मूळ शब्द आहे गॅमोस. गॅमोस म्हणजे मॅरेज किंवा विवाह आणि फोबिया म्हणजे भीती. या दोन शब्दांना जोडून गॅमोफोबिया तयार झाला.
याची एक गमतीशीर ट्रिक मी ऐकली होती.
कोणती?
लग्नानंतर अनेकांना वाटतं की आयुष्याचा गेम ओव्हर झाला, म्हणून गॅमोफोबिया.
हो, लक्षात ठेवायला ही ट्रिक नक्कीच मदत करते. आणि गंमत म्हणजे याच गॅमोस रूटपासून एक विज्ञानातला शब्दही बनतो.
हो का?
गॅमेट म्हणजे जननपेशी. प्रजोत्पादनासाठी स्त्री आणि पुरुष पेशींचं मिलन म्हणजे युनियन होतं, जो विवाहाचाच एक प्रकार आहे. त्यामुळे गॅमोस म्हणजे युनियन किंवा मॅरेज.
वाव, एकाच रूटमधून सामाजिक आणि वैज्ञानिक दोन्ही प्रकारचे शब्द. आता पुढच्या भीतीकडे वळूया, जिरॅसफोबिया. हा कसला प्रकार आहे?
जिरासफोबिया म्हणजे फिअर ऑफ ओल्ड एज, म्हातारपणाची भीती.
म्हातारपणाची भीती.
हो, याचा रूट वर्ड आहे गेरास, G E R A S, ज्याचा अर्थ होतो ओल्ड एज.
गॅरास हा रूट वर्ड ऐकून माझ्या डोक्यात एक दुसरा शब्द येतोय, जरॉन्टोक्रेसी. हे दोन्ही शब्द एकमेकांशी जोडलेले आहेत का?
अगदी. काय कनेक्शन लावलंय! गेरास किंवा गेरॉन म्हणजे म्हातारे आणि क्रेसी या रूटचा अर्थ होतो सरकार किंवा शासन.
जसे डेमोक्रेसी ऑटोक्रेसीमध्ये असतं.
बरोबर. त्यामुळे जिरंटॉक्रेसी म्हणजे गव्हर्नमेंट बाय ओल्ड पीपल किंवा वृद्धांचे शासन. बघा, एका रूटमुळे आपल्याला दोन पूर्णपणे वेगळ्या क्षेत्रांतील शब्द समजले.
एक मानसशास्त्रातला आणि दुसरा राज्यशास्त्रातला.
हो.
हे खरंच अविश्वसनीय आहे. भाषा कशी एकमेकांत गुंतलेली आहे. चला, भीतीची ही यादी पुढे नेऊया. पुढचा शब्द तुलनेने सोपा वाटतोय, जर्मोफोबिया.
हो, हा शब्द आता कोरोनानंतर अनेकांच्या परिचयाचा झाला असेल. जर्मोफोबिया म्हणजे फिअर ऑफ जर्म्स, म्हणजेच जंतूंची भीती.
इथे जर्म हाच त्याचा रूट आहे.
आता पुढचे दोन शब्द स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी थोडे विरोधाभासी वाटू शकतात.
हसतो. कोणते?
पहिला आहे ग्नोसाफोबिया.
अगदी. ग्नोसोफोबिया म्हणजे फिअर ऑफ नॉलेज, ज्ञानाची भीती. परीक्षेच्या काळात जास्त अभ्यासामुळे कधीकधी असं वाटू शकतं.
हो.
याचा रूट आहे gnosis, G N O S I S, ज्याचा अर्थ आहे नॉलेज.
आणि दुसरा शब्द आहे ग्राफोफोबिया.
ग्राफोफोबिया म्हणजे फिअर ऑफ रायटिंग, लिहिण्याची भीती. लिहिणे किंवा टू राईट. यावरूनच ग्राफोलॉजी म्हणजे हस्ताक्षरशास्त्र किंवा पॅरेग्राफ हे शब्द आले आहेत.
मुख्य परीक्षेतील मोठमोठे निबंध लिहिताना काही जणांना ही भीती नक्कीच वाटू शकते.
बरोबर.
यादीत पुढे आहे गायनोफोबिया.
गायनोफोबिया म्हणजे फिअर ऑफ विमेन किंवा स्त्रियांची भीती. इथे रूट वर्ड गायनो आहे, ज्याचा अर्थ विमेन किंवा स्त्री.
हा शब्द गायनोकोलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोगतज्ञ या शब्दावरून सहज लक्षात राहतो.
अगदी. आपण गायनाकोलॉजिस्टवर नंतर बोलूच.
आणि भीती या प्रकारातील शेवटचा शब्द जीनोफोबिया.
जिनोफोबिया म्हणजे fear of sexual intercourse or birth, म्हणजेच लैंगिक संबंध किंवा जन्माची भीती. याचा रूट वर्ड जीनो आहे, ज्याचा अर्थ बर्थ म्हणजे जन्म किंवा सेक्स असा होतो.
जीन हा रूट वर्ड खूप महत्वाचा वाटतोय. यावरून आणखीही काही शब्द आपल्या यादीत आहेत, नाही का?
आहेत.
जसं की एक खूप गंभीर शब्द जिनोसाईड.
हो. आपण आता वैयक्तिक भीतीकडून सामाजिक आणि वंशिक विषयांकडे वळत आहोत. जेनोसाईड हा एक खूपच गंभीर आणि वेदनादायी शब्द आहे.
हम्म.
याचा अर्थ आहे the killing of a whole group of people or race. मराठीत याला वंशसंहार म्हणतात.
इथे जेन म्हणजे वंश.
बरोबर. जेन किंवा जीनस या रूटचा अर्थ रेस किंवा वंश आहे आणि साईड या दुसऱ्या रूटचा अर्थ आहे किलिंग म्हणजे हत्या.
जसे सुविसाईड, हॉमिसाईड.
अगदी.
याच जेन रूटवरून जिनिओलॉजी आणि जेनेटिक्स हे दोन शब्दही येतात. ते कसे संबंधित आहेत?
बरोबर. जेन या एकाच रूटचे वेगवेगळे पैलू या शब्दांमधून दिसतात. जिनिओलॉजी म्हणजे the study of family history and ancestors.
वंशावळीचा अभ्यास.
हो. इथे जीन म्हणजे फॅमिली किंवा रेस आणि लॉजी म्हणजे स्टडी. आपण आपल्या घराण्याचा, पूर्वजांचा अभ्यास करतो.
आणि जेनेटिक्स?
जेनेटिक्स म्हणजे the scientific study of heredity and genes, ज्याला आपण अनुवंशशास्त्र म्हणतो. इथे जीनचा अर्थ बर्थ किंवा ओरिजिन म्हणजे उगम असा घेतला जातो.
म्हणजे पिढ्यानपिढ्या गुणधर्म कसे पुढे जातात याचा वैज्ञानिक अभ्यास.
बरोबर. तर बघा, जीन या एकाच रूटमधून वंश, जेनोसाईड, कुळ, जिनिओलॉजी आणि जन्म, जेनेटिक्स या संकल्पना कशा जोडल्या आहेत.
हे खूपच रोचक आहे.
आपण आतापर्यंत माणसाच्या वैयक्तिक आवडीनिवडी, भीती आणि त्याच्या वंशकुळाबद्दल बोललो. आता थोडं आपल्या ग्रहाबद्दल बोलूया.
ठीक आहे.
पुढचा शब्द आहे जिओलॉजी.
जिओलॉजी म्हणजे the study of the physical structure and substance of the earth. मराठीत आपण याला भूशास्त्र म्हणतो.
आणि मला वाटतं याचा रूट वर्ड जिओ असणार, म्हणजे?
अगदी बरोबर. जिओ म्हणजे अर्थ किंवा पृथ्वी.
अनेकदा लोक जिओलॉजी आणि जॉग्रफी या दोन शब्दांमध्ये गोंधळ करतात. हा गोंधळ कसा दूर करायचा?
सोपा फरक आहे. जिओलॉजी म्हणजे पृथ्वीच्या आत काय आहे याचा अभ्यास, खडक, खनिजे, पृथ्वीची अंतर्रचना.
अच्छा.
तर जॉग्रफी म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावर काय आहे याचा अभ्यास, देश, नद्या, पर्वत, हवामान. ग्राफी म्हणजे वर्णन करणे.
आणि लॉजी म्हणजे शास्त्र.
बरोबर. त्यामुळे जॉग्रफी म्हणजे पृथ्वीचं वर्णन आणि जिओलॉजी म्हणजे पृथ्वीचे शास्त्र.
अगदी स्पष्ट झालं. पृथ्वीच्या आतून आपण पृथ्वीच्या पृष्ठभागावर आलो. आता थोडा आणखी वर जाऊया, आकाशात.
ठीक आहे.
पुढचा शब्द आहे गॅलेक्सी.
गॅलेक्सी म्हणजे a system of millions of stars किंवा आकाशगंगा. ज्याप्रमाणे पृथ्वीवर लोक समूहाने राहतात, त्याप्रमाणे आकाशात तारे आकाशगंगेच्या समूहात राहतात.
आणि समूहाने राहण्यावरून मला एक महत्वाचा शब्द आठवला, जो माणसांच्या आणि प्राण्यांच्या स्वभावाचं वर्णन करतो.
कोणता?
Gregarious.
अगदी समर्पक. Gregarious हा एक खूप सुंदर शब्द आहे. याचा अर्थ आहे animals living in flocks, sociable people.
म्हणजे कळपाने राहणारे प्राणी किंवा मिळून मिसळून राहणारे सामाजिक माणसे.
हो, ज्याला लोकांशी बोलायला, त्यांच्यात राहायला आवडतं. याचा रूट वर्ड आहे ग्रेक्स, ज्याचा अर्थ फ्लॉक किंवा कळप समूह असा होतो. लक्षात ठेवायला ग्रुपमध्ये राहणारे असं म्हणता येईल.
म्हणजे माणूस हा एक ग्रिगेरियस ॲनिमल आहे असं आपण म्हणू शकतो.
नक्कीच.
पण काही माणसं खूप जास्त बोलतात, त्यांच्यासाठी पण एक खास जी शब्द आहे, नाही का?
<laughs> आहे. तो शब्द आहे गॅरिलस.
गॅरुलस.
म्हणजे one who talks too much about trivial matters. मराठीत बडबडा किंवा वायफळ बडबड करणारा.
याचे समानार्थी शब्द?
लोक्वेशियस आणि टॉकेटिव्ह.
बरोबर. याची ट्रिक म्हणजे जो सतत गॅर गॅर म्हणजे घरघर करत असतो किंवा बडबड करत असतो, तो गॅरुलस.
Gregarious असणं चांगलं आहे, पण गॅरेलस असणं थोडं त्रासदायक ठरू शकतं.
<laughs> खरे. आता आपण काही अशा शब्दांकडे वळूया जे जागा किंवा वस्तू दर्शवतात, जसे की ग्रॅनरी.
ग्रॅनरी म्हणजे a store house for threshed grain, म्हणजेच धान्याचे कोठार. हा शब्द ग्रेन म्हणजे धान्य यावरून आला आहे, त्यामुळे लक्ष ठेवणं खूप सोपं आहे.
तसंच गॅलरी आणि ग्रोव्ह हे शब्दही आहेत.
हो, गॅलरी म्हणजे a room or building for the display or sale of works of art, अर्थात कलादालन.
आणि ग्रोव्ह?
ग्रोव्ह म्हणजे a small orchard or group of trees, लहान बाग किंवा झाडांचा पुंजका, ज्याला आपण राई म्हणतो.
ग्रो म्हणजे वाढणे. या शब्दावरून झाडांचा समूह असं लक्षात ठेवता येईल.
आपण अनेक विषयांना स्पर्श केला. आता व्यायामाशी संबंधित दोन शब्द घेऊया.
हम्म
जिम्नेझियम आणि जिम्नॅस्टिक्स यात काय फरक आहे?
हम्म जिम्नेझियम हे ठिकाण आहे, a place where athletic exercises are performed किंवा व्यायामशाळा.
ओके.
तर जिम्नॅस्टिक्स हा कलेचा किंवा खेळाचा प्रकार आहे, the art of performing acrobatic feats, म्हणजेच कसरतीचे खेळ. दोन्ही शब्द जिम या संक्षिप्त रूपाने ओळखले जातात, पण पहिला जागा दाखवतो आणि दुसरा कृती.
आपण आधी गायनो रूटबद्दल बोललो होतो.
हम्म
त्यावरून गायनेकॉलॉजिस्ट हा शब्द पुन्हा एकदा स्पष्ट करता का?
नक्कीच, ही एक चांगली उजळणी होईल. गायनेकॉलॉजिस्ट म्हणजे a doctor who specializes in the treatment of diseases of women.
म्हणजे स्त्रीरोगतज्ञ.
हो, इथे गायनो म्हणजे वुमन आणि लॉजिस्ट म्हणजे एक्सपर्ट किंवा अभ्यासक.
आता आपल्या यादीतील एक शेवटचा पण खूप वेगळा शब्द घेऊया, ग्लोट.
ग्लोट.
हा शब्द एक नकारात्मक भावना दर्शवतो.
हो, ग्लोट म्हणजे to dwell on one's own success or another's misfortune with smugness. याचा अर्थ आहे दुसऱ्याच्या अपयशावर किंवा स्वतःच्या यशावर एक प्रकारचा असुरी, विकृत आनंद मानणे आणि तो दर्शवणे.
म्हणजे जसा की प्रतिस्पर्धी हरल्यावर विजयी संघ ज्या प्रकारे उन्मादी आनंद साजरा करतो.
त्याला ग्लोट करणे म्हणतात, बरोबर.
हे तर खूपच नकारात्मक आहे. याची काही ट्रिक आहे का?
<laughs> एक विचित्र ट्रिक आहे, पण उपयोगी पडते. गोट म्हणजे बकरी जशी विचित्र आवाज काढून ओरडते, तसं दुसऱ्याच्या दुःखावर ओरडून आनंद व्यक्त करणं. हा अर्थ पूर्णपणे नकारात्मक संदर्भात घ्यायचा.
वा! आपण कितीतरी शब्द आणि त्यांच्या मागचे अर्थ, मूळ आणि कथा पाहिल्या. या व्यतिरिक्त आपल्या यादीत काही वाक्प्रचार आणि इतर महत्त्वाचे शब्द पण होते. त्यांची एक जलद उजळणी करूया का?
अवश्य. पहिला आहे gift of the gab.
Gift of the gab.
गरजू लोकांना निस्वार्थपणे मदत करणारी परोपकारी व्यक्ती.
ग्रेवयार्ड आणि ग्रेव्ह यात काय फरक आहे?
ग्रेव्हयार्ड ही संपूर्ण जागा आहे, a place where dead bodies are buried, म्हणजेच दफनभूमी किंवा कब्रस्थान.
आणि ग्रेव्ह?
आणि ग्रेव म्हणजे त्या दफनभूमीतील एक place of burial for a dead body, म्हणजेच एक कबर.
आणि काही समानार्थी शब्द पण आहेत, जसे की ग्रीडी.
हो, ग्रीडी म्हणजे having an excessive desire or appetite for food, money, म्हणजेच लोभी किंवा हावरट.
आणि शेवटचा शब्द गॅम्बलिंग.
गॅम्बलिंग म्हणजे play games of chance for money, म्हणजेच जुगार.
अप्रतिम! आज आपण G या एका अक्षरावरून किती वेगवेगळ्या विषयांना हात घातला. खाण्यापिण्यापासून ते भीतीपर्यंत, समाजापासून ते विज्ञानापर्यंत आणि मानवी स्वभावाच्या चांगल्या वाईट पैलूंपर्यंत.